नमस्कार मंडळी, मराठी पत्रकार जयदीप या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण आज त्या विषयावरती बोलत आहोत. गेली दोन वर्षापासून मराठा समाजाला महाराष्ट्र सरकारने फक्त आकडेवारीमध्ये गुंतवून ठेवलेलं आहे. आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून सातत्याने आंदोलन उपोषण करत आहेत. पण गेले झालंय मराठा समाजाला कुठल्या प्रकारचं आरक्षण मिळालेलं आहे आपण पुढील पाच मिनिटांमध्ये पाहू. मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे दोन तीन दिवसापूर्वीच म्हणजे पाच तारखेला मुंबईमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं, हे शेवटचं माझं आंदोलन आहे आणि मराठा समाजाला सरसकट शब्द वगळला जरी असला तरी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट आणि सातारा संस्थान अंतर्गत कुणबी नोंदीच्या दाखल्यानुसार मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे असं त्यांचा ठाम निर्णय होता आणि त्या अटी देखील महाराष्ट्र सरकारकडून जरांगे पाटलांनी मान्य करून घेतल्या. पण प्रत्यक्षात आपण पाहिलं तर मनोज जरांगे मराठा आंदोलक जे आहेत ते दोन वर्षापासून मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी तीव्ररित्या आंदोलन उपोषण करत आहेत आणि सरकारची दोन वर्षापासून देखील हीच भूमिका आहे की मराठा समाजाला आम्हाला आरक्षण द्यायचंय. मग मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय तर कशा पद्धतीने द्यायचंय, तर आपण पाहू मराठा समाजाला आतापर्यंत कशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारने आरक्षण दिलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की इथून मागच्या सत्ताधाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही, हे देखील त्यांचं बरोबर आहे. पण गेली दोन वर्षापासून सातत्याने जरांगे पाटील आरक्षणासाठी लढत आहेत, तर मराठा समाजाला सरकारने फक्त अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी काढल्या हेच सांगून गेली दोन वर्षापासून खेळवत आणि झुलवत ठेवलेलं आहे. प्रत्यक्षात आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे आरपारची लढाई लढून जी आर पास करून जरी घेतलेला असला, आज दोन वर्ष आणि काही महिने झालेले आहेत मनोज जरांगे पाटील हे जोरदार सरकारच्या विरोधात भांडून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकार देखील म्हणते आम्ही दिले आरक्षण, पण या दोन वर्षात फक्त जे मराठा समाजासाठी मुख्यमंत्र्यांनी उपसमिती नेमली होती, न्यायमूर्ती शिंदे यांची समिती, या समितीने गेली दोन वर्षामध्ये अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी काढलेल्या आहेत फक्त. तर त्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदीमधून फक्त दहा लाख मराठा समाजालाच आरक्षण मिळालेलं आहे. आरक्षण म्हणता येणार नाही, फक्त ब्याऐंशी हजार कुणबी नोंदींचे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. प्रलंबित अठ्ठेचाळीस लाख लोकांना अजून काहीच मिळालेलं नाही, काहीच मिळालेलं नाही आणि का मिळत नाही हे देखील आपण जाणून घेऊया. मराठा समाजाच्या लोकांकडून ओबीसी प्रमाणपत्र काढण्याची प्रक्रिया देखील खूप जोरात चालू होती, पण गेली काही महिन्यापासून सरकारकडून त्यांना असं सांगण्यात येत आहे की जरी कुणबी नोंदीचे पुरावे मिळाले असले तरी काही अपुरी कागदपत्र आहेत, पुरावे पूर्णपणे नाहीत असं म्हणून आतापर्यंत जे नोंदी काढलेल्या आहेत त्या नोंदीमध्ये दहा लाख नोंदींना ओबीसी सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. उर्वरित अठ्ठेचाळीस लाख जे सॉरी अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार ज्या नोंदी आहेत त्याच्यामधून फक्त दहा लाख प्रमाणपत्र वाटलेले आहेत. उर्वरित अठ्ठेचाळीस लाखांचं काय, हा देखील एक खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. सरकारकडून ह्या नोंदी अडवण्यात आलेल्या आहेत असं अप्रत्यक्ष समाजाचं देखील म्हणणं आहे. जरांगे पाटील हे प्रामुख्याने आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी सकारात्मक असतात, सरकार देखील त्यांना बोलतंय, आम्ही करतोय. पण दोन वर्षभरामध्ये जर मराठा समाजाला दहा लाखच नोंदीचे प्रमाणपत्र मिळत असतील आणि बाकीच्या उर्वरित जर लोकांना नोंदी मिळत नसतील तर हा देखील खूप मोठा शोकांतिका आहे. कारण मराठा समाज हा प्रामुख्याने आपली लढाई हा खूप अतिटतेने लढत आहे. त्याच्यामध्येच जर ज्या निघालेल्या आहे तर निघत असतील सर्टिफिकेट तर बाकीचं काय. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जी मराठा समाजाला उपसमिती निवृत्त न्यायाधीश शिंदे सरांची जी आहे यांनी जरी त्रेपन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी काढलेल्या असल्या तरी प्रामुख्याने ह्याला आडकाठी घालण्याचं काम देखील ओबीसीच्या काही आंदोलकांकडून आणि करण्यात आलेलं आहे. साहजिक आहे, त्यांचा देखील आरक्षणाचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पण प्रश्न असा आहे, मनोज जरांगे पाटील यांनी जे आझाद मैदानावर आंदोलन केलं आणि त्यांनी त्यांच्या मागण्या सरकारपुढे मांडल्या, सरसकट आरक्षण जरी द्यायचं नसेल तर हैदराबाद गॅझेट आणि सातारा संस्थान गॅझेटनुसार आणि ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघालेल्या आहेत त्या नोंदीच्या आधारे सर्वांची नोंद ही ओबीसी प्रवर्गात करण्यात यावी. ही नोंद जरी सरकारकडून जी आर काढून मान्य करण्यात आली असली तरी गेली काही चार पाच दिवसापूर्वीच ओबीसी समाजाने देखील आंदोलन उपोषण करण्यात आलं होतं आणि त्याच्यामधील देखील ओबीसी समाजाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. ओबीसी समाजामध्ये त्यांची देखील एक प्रामुख्याने अशी मागणी आहे की आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की सरसकट मराठा समाजाला हे कुणबी नोंदीच्या आधारे आरक्षण देण्यात येऊ नये. हे देखील जरी ही मागणी देखील मराठा समाजाच्या विरोधात असली, म्हणजे प्रामुख्याने मराठा समाजाच्या विरोधात म्हणता येणार नाही, पण ओबीसी समाजाचं म्हणणं आहे की आमच्यातून सरसकट ओबीसी प्रमाणपत्रांना कुणबी नोंदींच्या आधारे आरक्षण देण्यात येऊ नये. ही मागणी जरी सरकारने त्यांची मान्य केली असेल तर मग सरकारने मराठा समाजाची देखील ही मागणी मान्य केलेली आहे की तुमच्या ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत त्या नोंदी ग्राह्य धरल्या जातील. आणि ओबीसी समाजाची जी मागणी आहे की ज्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी आहेत या नोंदीच्या आधारे सर्व मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये. ही मान मागणी जरी ह्या दोन्ही देखील सरकारने मागण्या मान्य केलेल्या आहेत, मग नेमकं सरकारचं म्हणणं काय आहे, मराठा ओबीसी मध्ये सरकारला वाद लावायचा आहे का, हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. महत्वाचा विषय असा आहे, जी ओबीसी समाजाची उपसमिती नेमलेली आहे त्याचे अध्यक्ष हे चंद्र शेखर बावनकुळे यांना केलेलं आहे आणि त्यांनी असं बोललंय की आम्ही ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम करणार आहोत, ओबीसी समाजाला कुठेही आरक्षणाला धक्का लागणार नाही. प्रश्न एवढाच आहे, मराठा समाजाला सातत्याने गेली दोन वर्षापासून मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आंदोलन उपोषण करत आहे. मग सरकार सातत्याने असे जी आर काढून त्यांच्या मागण्या मान्य करत आहे, त्याच्यानंतर ओबीसी समाजाच्या देखील मागण्या मान्य करते. मग नेमकं मराठा समाजाला आरक्षण कशा पद्धतीत मिळणार आहे हे देखील सरकारने जाहीर केलं पाहिजे. प्रमुख आपला विषय जो होता, अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी ज्या कुणबी नोंदी सरकार ने न्यायमूर्ती शिंदे समितीच्या आधारे काढलेल्या आहेत, त्यातील फक्त दहा लाख नोंदीच मान्य केलेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या प्रलंबित आहेत, गेली दोन वर्ष झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये महत्वाचा बाब ही देखील आहे, जरांगे पाटील ज्या छत्रपती संभाजीनगर विभागामधून आंदोलनास बसलेले आहेत, त्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये फक्त सत्तेचाळीस हजार नोंदी निघलेल्या आहेत. उर्वरित नोंदी नागपूर, नाशिक आणि पुणे या भागांमध्ये जास्त प्रमाणात निघलेल्या आहेत, त्यांना देखील जास्त प्रमाणात फायदा व्हायला पाहिजे. पण मनोज जरांगे पाटील जे मराठवाड्यामधून सातत्याने लढत आहेत, त्या मराठवाड्याला वेगळा न्याय होतोय असं आपल्याला पाहायला मिळत आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहू.